तर नमस्कार, जयशंकर. कसे आहेत सगळे मैत्रिणी, बरे आहेत का? तर काल आमच्या लग्नाचा बड्डे झाला, तर सगळ्यांनी बड्डे विश केलं, खूप छान वाटलं, खूप खूप भारी वाटलं मला. पण एका गोष्टीचं दुःख वाटते का तर बहिणीनं असं बोलायला नको होतं, बरोबर आहे का नाही? काय झालं तुम्हाला सविस्तर आणि सरळ आणि मराठी भाषेत सांगते. कारण कसं झालंय ना, मेन गोष्ट आमच्या मोठ्या बहिणीची चूक आहे खरं म्हणायला गेलं तर. आणि का चूक आहे ते पण तुम्हाला सांगते. तिनं असं बोलायला नको होतं. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल. मी काल तिचा व्हिडिओ बघितला रात्री, किती वाजता बघितला ते पण सांगते तुम्हाला. रात्री मी 12:30 12:45 वाजता तो व्हिडिओ बघितला. मी भैयाकडे गेलते आमच्या बड्डे साजरा करायला, तिकडून आले आणि बड्डे साजरा करायचं पण काय झालं माहिती का, एकतर 2 दिवस झाला अगोदर त्याला कॉल केला होता मी की भैया आमच्या लग्नाचा बड्डेला ये. तर तो काय बोलला, 3 वेळा झालं म्हटलं अकलूजला यायचं म्हटला, आता शक्य नाही म्हटला, लेकरं पण आजारी पडलेत, तर काय करा तुम्हीच या तिकडं, असं तो बोलला. मग आमचे राहुल भाऊजी म्हणजे आमचा दीर, त्याची बायको, त्याचं पोरगं, ते सगळे आले होते. आणि भैयाची पण चांगली ओळख आहे, लहानपणापासून आमची सगळ्यांची ओळख असल्यामुळं मग भैया काय बोलला, राहुल भैयाला पण तिकडेच घेऊन या, आपण सगळा बड्डे तिकडे साजरा करू, छान मस्त सेलिब्रेशन गार्डनमध्ये. ठीक आहे, हा विषय झाला. मग आम्ही काय केलं, गेलो तिकडे. तर हिनं काय केलं, दुपारी व्हिडिओ केला. आणि हा मेन गोष्ट, छोटी गाडी होती, ही माझी पोरगी इकडे, ही माझी पोरगी मांडीवर बसली होती माझ्या. आता इथून अकलूज ते मोहोळ 100 किलोमीटर आहे, त्यामुळं हिचं वजन कमी आहे का सांगा बरं. <laughs> 100 किलोमीटर जायचं हिला मांडीवर घेऊन म्हणल्यावर मांड्या खूप दुखायला लागल्या माझ्या. मग मी काय केलं, माझा मोबाईल असतो सायलेंट, मग मी काय केलं, गेल्या गेल्या मोबाईल पहिला गाडीतनं काढला आणि खिडकीत ठेवला तिथं घरी. आणि आईला म्हटलं पटकन ब्लॅक चहा बनव, कारण डोकं खूप दुखायला लागलं म्हटलं माझं. मग मी, आमची वैशू, योगिता, आई किचनमध्ये गप्पा मारत बसलो होतो. मग 3 फोन येऊन गेले तिचे. आता माझा मोबाईल सायलेंट असल्यामुळे बाहेर गोंधळ तर खूप होता, लेकरं कालवा करायला लागले होते, त्याच्यामुळे आवाज पण आला नाही. आणि ह्यांचा मोबाईल म्हणजे ह्यांच्या मोबाईलला रिंग असल्यामुळे ह्यांनी काय केलं, लगेच उचलला. आणि आम्हाला माहीत पण नाही की हिचा फोन आलेला. मग आम्ही म्हटलं बाई एवढं मोठमोठ्यानं का ओरडायला लागले त्यांनी, म्हणून आम्ही बाहेर आलो. म्हणलं कोणाचा फोन आहे, तर म्हणे मेहुणीचा फोन आहे. म्हटलं काय म्हणते मेहुणी. मग तिचं तिचं लेक्चर चालू झालं. मला तेवढं तिचा व्हिडिओ दिसला, मी बघितलं तर म्हणे छोकलीला किती वेळा फोन केला तर उचलला नाही. आता मोबाईल सायलेंट होता त्यामुळे नाही उचलणं झालं. आता परत रिटर्न करावं म्हटलं तर तिचा फोन चालू होता इकडं. मग ठीक आहे म्हटलं असू द्या, बोलू द्या ह्यांना, ह्यांच्याला बोलू द्या. मग आम्ही काही बोललोच नाही, आमच्या आम्ही परत तिकडे निघून गेलो पलीकडे पाठीमागं गार्डनमध्ये, का तर वैशूला ते दाखवायचं होतं सगळं. मग आम्ही गेलो सगळे तिकडे पाठीमागं. मग हिचं बोलणं चालूच होतं आणखीन, मग बरंच काय काय बोलली, त्यात व्हिडिओ दिसला आणखीन. मी म्हणलं आता व्हिडिओ काय केलाय तिनं काय माहिती बाबा म्हटलं. मग मी काय केलं, निवांत सगळं होऊ द्या म्हटलं. संध्याकाळी 12:30-1 वाजता मी तो व्हिडिओ बघितला पूर्ण. <clears throat> आत्ता योगिताचा बघितला, योगिता लागली रडायला. आता तिचा काय संबंध सांगा बरं मला. तिनं तायडीनं योगिताला मध्ये घ्यायची काहीच गरज नव्हती. आता हिचा बड्डे होता, मग हिला काम होते की नाही सांगा बरं. हिचं स्टेटस ठेवणं म्हणे, काहीतरी यूट्यूबला व्हिडिओ टाकणं की बाबा माझा बड्डे आहे आज, शॉर्ट व्हिडिओ तरी टाकू शकतो ना बोलून की आज माझा बड्डे आहे, असं तसं करू शकत होती. त्याच्या अगोदर तुम्ही बघितलंच आहे माझ्या चॅनलला तिचा व्हिडिओ मी टाकलेला, प्रँक केलेलाचा व्हिडिओ आहे तो, की ती काय म्हटली होती की सासरे वारले. बरोबर आहे, ठीक आहे, तुझे सासरे वारले आम्हाला पण माहिती आहे, कारण सासरे म्हणजे माझ्या सख्या आत्याचा नवरा, माझं पण कोणतरी आहे का नाही, मग आहे की नाही सांगा बरं. मग मी पण टाकतेच ना व्हिडिओ टाकते, फोटो टाकते, सगळं करते. आणि <clears throat> माझं असं नाही की मी कोणाच्या ध्यानात असो नसो, मी आवर्जून फोन करते, ए माझा उद्या बड्डे आहे बरं का, मला काय सांगायचं नाही, बड्डेला यावं लागतंय. मग हक्काने आपण आपला हक्काचा माणूस आहे म्हटल्यावर हक्काने सांगावं का नाही तिनं. मग हिनं मुद्दाम का करायचं तसं? सांगायचं होतं तिनं की बाबा योगिता, हां, आणि योगिताच्या ध्यानात राहत नाही. आज संध्याकाळची गोष्टी तिला उद्या सकाळी जर सांगितली तर तिच्या लक्षात राहत नाही. तिचा मोबाईल 2-2 दिवस कुठं पडलेला असतो ही तिला माहीत नसते, ती कुठल्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. आणि पहिल्यापासून जरा थोडीशी विसरभोळी, ती लागली रडायला मोठमोठ्यानं, माहिती का, गळ्यात पडू पडू म्हणायला लागली, ताईने असं बोलायला नको होतं. आणि तिनं काय केलं गं, आमच्या दोघीला म्हणते तुम्ही एकत्र राहता, हे खाता ते खाता, काय करून दिलं तिनं सांग बरं. जे आम्ही तू जे खाते तेच आम्हाला करून दिले ना. तू सावत्र हाय का, सखी हाय का, कुठनं कशी मागवली आहे का, दत्तक घेतली आहे, हां त्या आईला विचार ना तू, आम्हाला कशाला विचारते तू, आम्हाला नाही माहिती, कारण तू अगोदर आले परत आम्ही आलोय. वेडासारखं करते उगाचच. मोठी आहे ना, मग मोठीनं समजून घ्यायचं असते बारकीला, असं नसते करायचं तू. ती योगिता बघितलं ना आता किती रडायला लागले, तिने एवढं सगळं करून पण तिचा उपयोग झालाय का काय? ती काय म्हणायला लागली बघितलं ना तू आता?
तू असं करायला नको नको होतं मावशी.
बघ बघ जरा बघ, त्या लेकराला सुद्धा कळते, वेड्यासारखं करते उगाचच. योगिताचा काय संबंध होता, तू योगिताला मध्ये घेतले.
रडायला लागले की मामी तिथं आमच्या.
काल पण रडली ती एवढी मोठी तिथं, ताईने असं बोललं, ताईने तसं केलं, असं केलं. परत आज व्हिडिओमध्ये पण रडली ती. रडली म्हणजे रडकुंडी आलीच ना ती ना, डोळ्यात पाणी आलंच ना तिचं. एवढं सगळं करून ती सगळं तिचं केलेलं सगळं मातीत घालवलं तू, काय उपयोग? लेकरांना सांभाळती, सगळं करती. अगं दुसऱ्यांच्या मामीसारखं तर नाही ना, दुसऱ्यांच्या भावजाईसारखी तर नाही की अगं ती. अगं आपण काय काय बाया माहेरी गेल्यानंतर ना भावाच्या बायका तोंड वाकडी करते, त्या साधं पाणी सुद्धा देत नाही त्या. ही पोरगी वाट बघत बसती, येती, पाणी देती, चहा करती, काय करू खायला काय नाही. आणि असं पण नाही की आपण तिथे गेल्यावर बसतोय की काय करू लागतोय, सगळं गोळ्या मिळानं करतोय. तरी पण तू म्हणते की योगिताचं आणि तुझं लय चालतं, तुम्ही एका माळाचं म्हणे दोघी जण, भावाचं काय नाही, मेहुण्याचं काय नाही, आईचं काय नाही. का बरं काय नाही? त्यांनाच काम आहे, आम्हाला काम नाही, आम्हाला कामधंदा नाही. ठीक आहे ना, विसरून गेला असेल. तुझी 21 तारीख, आणि मला तर माहीत पण नव्हतं तुझा बड्डे कधी होता ते.
तू जर दुसऱ्या दिवशी तुझा आज बड्डे म्हटल्यानंतर तू आज जर फोन केला असता की बाबा माझा बड्डे आहे किंवा काहीतरी सांगायचं होतं, आम्हाला बोलायचं होतं काहीतरी, काय लगा तुमच्या ध्यानात नाही, असं आहे, आज बघा काय आहे, तारीख बघा, हे बघा, ते बघा, माणूस बोलतं की नाही सांगा बरं. त्या दिवशी तिनं मेसेज नाही, फोन नाही, स्टेटस नाही, काही सुद्धा ठेवलं नाही. मग आम्हाला कसं समजणार? आता ठीक आहे, आता एखादा माणूस आमच्या पाहुण्यातला आजारी पडलं, त्यानं कोणाला सांगितलंच नाही, मग आम्हाला कसं कळणार? आम्ही होऊनच म्हणायचं का, ओ तुमच्या घरात कोण आजारी पडले का? आम्ही असं म्हणायचं का? नाही ना. हा, मग योगिताला तर तुला माहिती आहे योगिता कशी आहे, साधी भोळी सरळ आहे, तिच्या एकतर ध्यानात राहत नाही, जरा छोटीशी काही गोष्ट झाली की रडती बाबा. ठीक आहे, तिनं विचारलं असेल, आवर्जून विचारलं असेल की ताई तुमचा बड्डे कधी आहे, काय आहे, पण तुला माहिती होतं म्हटल्यावर तू 21 तारखेला तिला फोन करायचा होता किंवा 20 तारखेला संध्याकाळी फोन करायचं होतं, तिला बोलायचं होतं की बाबा योगिता माझा उद्या बड्डे बरं का, लक्षात राहू दे, असं बोलायचं होतं. आणि हा सासरे वारलेच वारलेत ना, तर मग गेलेलं गेलं विसरून जायचं ना, स्टेटस ठेवायचंच होता ना. मग तू युट्यूबला व्हिडिओ टाकते ते जगभर दिसतं, त्यावेळेस सासरे कुठे गेलते तुझे? आणि आता युट्यूबलाच हे व्हॉट्सअपलाच हे स्टेटस ठेवायचं म्हणल्यावर तुला टेन्शन यायला लागलं की लोक काय म्हणतील, लोक नावं ठेवतील तुला. का बरं लोक नावं ठेवतील? कशामुळे लोक नावं ठेवतील तुला? तू काय दुसरी काय चुकीचे काम करते का? तुझा बड्डे आहे म्हणूनच ठेवते ना, का दुसरं काय ठेवणार होती तू? उगा वेड्यासारखं. त्या बिचारीला कालच्यापासून चेन पडे ना, माहिती का? सारखी लागली हे करायला, ताई तुम्ही बोला, ताई तुम्ही बोला, बघा मोठ्या ताईने कसं बोललेत, काय मलाच बोललेत, मलाच बोललेत, म्हणून ती लेकरू लागलं रडायला, माहिती का? आणि तू म्हणजे आपलं बोलून रिकामी झाली, एका शब्दानं काय बोलली नाही की आता हिला आपण असं बोललो म्हटल्यानंतर ना योगिता काय म्हणल, छकुली काय म्हणल, ह्याचा विचार केला नाही तू. आणि हा मेन गोष्ट, तुला पार्टी द्यावी लागत होती म्हणून तू बड्डेचा स्टेटस ठेवलाच नाही, हीच तुझी चूक आहे, आम्हाला चांगलं माहिती आहे. मुद्दाम केलं तू,
बरोबर केलं नाही बघ तू खरंच तर.
मुद्दाम केलं तू, मुद्दाम केलं.
पार्टी द्यावं लागत होती म्हणून मामाला सांगितलं नाही बड्डे म्हणून.
आता आम्ही असंच करणार, आता मी योगिता तुला बोलणारच नाही, बस अशी. जोवर आता तू आम्हाला सॉरी म्हणत नाही ना तोपर्यंत आम्ही तुला बोलणार नाही. मी योगिताला सरळ सांगणार की हिला बोलायचं नाही, मग बघ तुला काय करायचंय ती, कारण चूक तुझी आहे, आमची नाही, चूक तुझी आहे, त्याला आम्ही काय करू शकत नाही. आणि आईचं म्हणत असेल ना तर तो आईला फोन करायचा होता योगिताच्या मोबाईलवरती, बोलायचं होतं की आई माझा बड्डे, आईला सांगायचं होतं. मग आमच्या पुढे बघितलं असतं काय करायचं ते, आम्ही आलो असतो केक घेऊन तुझ्या घरी बड्डे विश करायला, केक कापायला, मस्त सेलिब्रेशन केलं असतं, मेहुण्यानं मस्त गिफ्ट आणलं असतं तुझ्या. हा उगं वेडासारखं करते काहीतरी, घर बसल्या कुटाणा वाढवते. आणि परत आम्हालाच लोक म्हणते की काय भांडण करता तुम्ही, भांडण करता. भांडणाला सुरुवात तू केली. आता तिला बोल, तिला सॉरी बोल, ती रागवले आणि रडायला पण लागली आहे तिनं. योगिता कालच्यापासून येताना तिथनं ही करायला लागली होती मला, माहिती का?
आणि हा, मी माझा बड्डे, माझ्या लग्नाचा बड्डे कुठेही करू, इकडं करू तिकडं करू, तुला पण, तुला बोलवल्यावर तू पण जा ना. आता आम्हाला बोलवलं होतं म्हणून आम्ही गेलतो. आता तुझ्या बड्डेचं तू लक्षात ठेवलं नाही, म्हणजे सांगितलं नाही, आमच्यात लक्षात आणून दिलं नाही, त्यामुळे आमच्या लक्षात राहिलं नाही. आमच्या जर लक्षात असतं तर आम्ही पण बड्डे केलाच असतं ना तुझा. तिकडं केला तीन बड्डे केलाय आणि असं झालं तसं झालं, खूप काय काय बोलली तू. आणि हा, योगिताला सॉरी म्हण, मला राहू दे, मला काय माझं काही नाही, पण योगिताला सॉरी बोल, कारण योगिताचं खूप मन दुखवलंय तू, माहिती ना. त्याची तरी जाणीव राहू दे चूक केलेल्याची. आणि हा, भाऊजींना पण सांगितलं नाही, भाऊजीला पण मध्ये घेतलं का तू? कशाला भाऊजीला मध्ये घेतलं? आता तुझा बड्डे, भाऊजीला काय स्वप्न पडले काय? आणि भाऊजी त्यात इंटरेस्ट पण घेत नाही ते, तुला पण चांगलं माहिती आहे तुझा नवरा कसा आहे ते. असलं बड्डे हे करण्यात ते अजिबात हे करत नाही ते. त्यांनी ऑलरेडी अगोदर सांगितलं होतं मला हे असलं बड्डे मिड्डे काय आवडत नाही, तरी पण करतेत, तरी पण भाऊजी बड्डे करतेत. तुम्ही जर सांगितलं असतं ना की बाबा ओ माझा बड्डे आहे बरं का, माझा बड्डे करा, केक आणा छोटा, केला असता. मुद्दाम स्टेटस ठेवलं नाही काय नाही, आणि उगा उचलली जीव, काय म्हणते तो, उचलली जीभ लावली टाळ्याला निघाली बाळ्याला म्हणल्यासारखं, वेड्यासारखं उगाच काहीतरी. चल पहिला आता ही व्हिडिओ बघितल्यानंतर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आणि तिला सॉरी बोलायचं. मला येईलच येते त्याचा परत फोन. तर सॉरी, सिरियस झाले जरा जास्त. आणखीन एकदा ज्यांनी ज्यांनी मला आमच्या लग्नाच्या बड्डेचं म्हणजे आमच्या लग्नाच्या बड्डेला विश केलेल्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना आणि यूट्यूब फॅमिलीला मनापासून आणखीन एकदा धन्यवाद. आणि एवढं काही सिरियसली घेऊ नका बरं का, कारण काय झालं माहिती का, कारण योगिताचा स्वभाव एवढा असा हळवी मनाचा आहे की तिला जर थोडंसं कोणी काय बोललं की तिनं रडते, कारण तिची चूक नसताना सुद्धा तिला मध्ये घेतल्यावर तिला राग येणार का नाही सांगा बरं. मग असं माझं म्हणणं होतं की तायडीनं असं करायला नको होतं, बोलायला नको होतं. आता मला एवढंच म्हणणं आहे की तायडे तू तिला सॉरी बोल, मला नाही बोलली तरी चालते, पण तिला सॉरी बोलायचं. तू जर सॉरी नाही बोलली तर मला आणि योगिताला परत बोलायचं नाही, तू आता सांगते. चला आणखीन खूप काम आहे ती, या पोळलेल्या हातामुळं स्वयंपाक करायचं लय अवघड झाले, लय उशीर लागते स्वयंपाकाला मला, त्यामुळं मी रेसिपी पण टाकायचे जरा थोडेसे बंद केले ते. चला मग आता तुम्ही पण एवढं मनावर लावून घेऊ नका, <laughs> आमचं काही हे असं चालूच राहते आणि सगळ्यांचं चालूच राहते असं, आणि घरात कोणाच्या असं किरकिर होत नाही, सगळ्यांच्या होते. जरा थोडंसं काय म्हणायचं गलतफहमी झाली थोडीशी, बाकी काही नाही, ती आम्ही फक्त सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतोय. तर चला मग बाय बाय.